नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 मार्च, वार रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. अमावस्याच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना महत्त्व असतं. त्याचबरोबर या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. ही जी अमावस्या आहे या अमावस्येला माघ अमावस्या असं म्हणतात. माघ महिना जो आहे तर तो अतिशय शुभ आणि पवित्र महिना मानला जातो. माघ महिन्यामध्ये आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करतो आणि या माघ महिना जो आहे तर तो या अमावस्येपासून संपत असतो आणि म्हणून या अमावस्येला माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय केले जातात आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. तसेच आपल्या घरातील अदृश्य शक्ती, वाईट कर्मांचा नाश होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्याचवेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय का करायचा आहे? जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, जसे की भांडणं, आजारपण, दारिद्र्य, गरिबी. घरात मोठे मुलं मुली असतात लग्नाच्या वयाचे, पण त्यांचा विवाह जुळत नाही, विवाह जुळणीमध्ये अडचणी येतात, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही, सतत घरामध्ये अडचणी येतात, कष्ट आणि मेहनत करून हातात पैसा टिकत नाही. तर या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चौमुखी दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे. गव्हाची कणिक मळायची, यामध्ये कुठलंही तेल, तूप किंवा मीठ टाकायचं नाही. गव्हाचं कणिक मळायचं, त्याचा एक चौमुखी दिवा बनवायचा. यामध्ये तुम्हाला 4 लांब कापसाच्या वाती घालायच्या. तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल देखील घालू शकतात. मोहरीचं तेल नसेल तुम्ही तूप किंवा तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक तुम्हाला पाट घ्यायचा आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा असते त्या दक्षिणेकडे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. या दिवशी पितृदेव हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्याकडे बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझ्यासाठी काही करतात की नाही, त्यांना माझी आठवण येते की नाही. तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा चौमुखी दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातला कितीही प्रखर पितृदोष असेल ना तो दूर होईल. आपल्या घरामध्ये पितरांमुळे काही अडचणी असतील तर त्या नष्ट होतील आणि म्हणून आपल्याला हा जो दिवा आहे तर हा पितरांसाठी लावायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला काय करायचं आहे, हा दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे येणारे पक्षी जे आहेत तर ते तिथला दिवा खाऊन जातील. त्याचबरोबर तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला त्या झाडाखालीच टाकायचे आहेत. तसेच तुम्हाला अजून एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, इडापिडा, वाईट लोक, चांगली लोक तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. अमावस्येचा हा जो दिवस असतो तर हा जो करणी बाधा त्याचबरोबर दोष लावण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी दिवस असतो. आणि या दिवशी आपले जे शत्रू असतात, ज्यांना आपलं चांगलं झालेलं देखवत नाही, बघवत नाही, तर अशा वेळी आपण हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर कुठल्याही वाईट शक्तीचा किंवा करणी बाधेचा आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीवर होणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला एक लांब कापसाची वात लावायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या बाजूला लावायचा आहे. उजव्या बाजूला कोणत्या, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी बाजू असेल त्या उजव्या बाजूला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कुठलीही करणी बाधा किंवा शत्रुबाधा जी आहे तर ती आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवरती चालत नाही. त्याचबरोबर घरात लक्ष्मी प्रसन्न होते, आपले पितृसुद्धा प्रसन्न होतात. यामुळे आपल्याला असा एक दिवा आज संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरातल्या व्यक्तींच्या इच्छा पूर्ण होत नसेल, इच्छापूर्ती होत नसेल, तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामुळे तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहे. शुद्ध तूप जे असतं गाईचं ते तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घालून त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गहू किंवा तांदूळ जे असतात तर ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक वेलची तुम्हाला टाकायची आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराची जी उत्तर दिशा असते त्या उत्तर दिशेला तुम्हाला लावायचा आहे किंवा तुमच्या घराच्या मधोमध तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आपल्या घराची जी उत्तर दिशा असते तर ती कुबेरांची आणि माता लक्ष्मीची दिशा असते आणि यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा आपण त्या दिवशी लावणार आहेत. हा दिवा जर तुम्ही घराच्या मधोमध लावला तर आपल्या कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होतो. घरात भांडणं होत असतील तर ते दूर होतात आणि सोबत लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. यामुळे असा एक दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा आज संध्याकाळी आवर्जून लावायचा आहे. तसेच तुम्हाला एक दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही जाऊन एक दिवा नक्की लावा. हा दिवा तुम्ही कणकेचा, मातीचा दिवा लावू शकतात. मोहरीचा किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करून जो आहे तो त्या झाडापाशी घेऊन जायचा. मूठभर काळे तीळ न्यायचे, काळ्या तिळाचं आसन द्यायचं, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तांदळाचं आसन तुम्ही दिलं तरीसुद्धा चालेल. पहा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपले पितृसुद्धा त्या झाडामध्ये वास करत असतात आणि तुम्ही हा दिवा लावला तर तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नक्कीच दूर होतो. व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊन आपल्या घराची भरभरून प्रगती ही होत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.